या व्हिडिओचे प्रायोजक आहेत Jai auto parts and services. तुमच्या वाहनासाठी सर्वोत्तम स्पेअर आणि उत्कृष्ट सेवा देणारे एकमेव.
छत्रपती संभाजीनगरच्या Vaijapur नगरपालिकेमध्ये झेंडा कुणाचा फडकणार अ, यावरती तर्कवितर्क लावले गेले होते. Vaijapur नगरपालिकेची निवडणूक पार पडली, मतदान झाले, त्यानंतर निकाल हा भाजपाच्या बाजूने गेला. डॉक्टर दिनेश परदेशी हे नगराध्यक्ष झाले आणि खरं तर त्यांनी मला सुरुवातीलाच बोलताना ते पहिली मुलाखत देताना असं म्हणाले होते की मैं फिर आऊंगा. ते आलेत आणि आता नगरपालिकेत बसलेत. काय प्रतिक्रिया?
काही नाही, सगळ्या Vaijapur शहराच्या जनतेचं, मतदारांचं, सगळ्यांचं, वडीलधाऱ्यांचं, सगळ्यांचं प्रेम आहे, म्हणून त्यांनी परत एकदा मला संधी दिली.
बरं, खरं तर तुम्हाला सर्वाधिक टर्म नगरपालिकेमध्ये पाहायला मिळाला आहे. गेली तीस पंचवीस तीस वर्ष एक हाती सत्ता तुमच्या बाजूने राहिली. आता कुठला विकास घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहे?
सत्ता ही एक हस्ती नसती, सत्ता ही काही माझी एकट्याची नाही, हे सर्व Vaijapur शहरवासियांची सत्ता आहे. एक हाती म्हणता नाही येणार, प्रत्येक Vaijapurमध्ये राहणारा माणूस, नागरिक, त्याची ही सत्ता आहे. ही जनतेची सत्ता आहे, माझी सत्ता नाही आहे. विकासाचे खूप मोठे प्रश्न आहे व Vaijapur शहरात, कारण की Vaijapur शहरचा ह्या गेल्या पाच सात वर्षात खूप झपाट्याने वाढलं. मुख्य Vaijapurची नवीन पाणी पुरवठा असू द्या, शासकीय जमीनवर जे लोक वसलेले आहेत त्यांच्याकरता घरकुलची व्यवस्था असू द्या, शिक्षण विभागात जे प्राथमिक शिक्षण आहे त्याला आम्हाला माध्यमिकपर्यंत घेऊन जायचं. आरोग्य सेवेत आमचा दवाखाना आहे पण छोटासा, फक्त पहिले डिलिव्हरी व्हायचे, इथे सब डिव्हिजनल हॉस्पिटल झाल्यामुळे ते डिलिव्हरीचं पण शासनाच्या कायद्यामुळे तिकडे गेल्या. पण आता आम्हाला सगळं हे परत कोणाशी टायअप प्रायव्हेटशी करून, म्हणजे तिन्ही चारी जे गोष्टींवर साफसफाईचं गेल्या तीन साडेतीन वर्षापासून प्रशासक होतं, तर साफसफाईचं आता प्रशासक असल्यावर त्यांना लिमिटेशन असतात, कोणाचं लक्ष नसतं. पण आता बॉडी आल्यावर हे साफसफाईच्या बाबतीत जसं Vaijapur शहरात पहिले डोर टू डोर घंटा गाड्या जायचे, कचऱ्याचं विलिनीकरण व्हायचे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही भविष्यात पूर्णच्या पूर्ण, कारण की Vaijapur शहरवासियांनी एवढा मोठा विश्वास टाकलेला आहे की त्याचं ऋण आम्ही कसे फेडणार ते मला समजत नाही. म्हणून हे जे जे आम्ही वचननाम्यात आम्ही दिलेले आहे शब्द, ते शंभर टक्के पूर्ण करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे.
बरं, खरं तर सर्व विरोधक एकत्र असताना शेवटच्या व्यासपीठावरती म्हणजे विजयाच्या व्यासपीठावरती विरोधकही आम्हाला पाहायला मिळाले. असं म्हटलं जातं की ही वेगळी राजकारणाची नांदी आहे.
नाही, असं नाही म्हणणार, ते स्थानिक स्वराज्य संस्था आहे.
आणि त्याला जोडून असा प्रश्न की डॉक्टर दिनेश परदेशींमध्ये हे स्किल आहे की विरोधकांना आपल्या बाजूला बसवण्याची.
कसं असतं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचं राजकारण जेव्हा तुम्ही करतात, कुठला पण ग्रामपंचायत असू द्या, नगरपालिका असू द्या, महानगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद, हे विविध विचाराचे विविध पक्षाचे सगळे लोक निवडून येऊन ती एक बॉडी तयार होती. त्यावेळेस सगळ्यांचे मतं जाणून घेऊन विकास कसं करायचं, म्हणजे ते ग्रामपंचायत असेल त्या गावाचा विकास कसा, नगरपालिका असेल त्या शहराचा विकास कसं, महानगरपालिका असो त्या महानगराचा विकास कसं, जिल्हा परिषदच्या आपल्या गटाचा विकास कसं, पंचायत समिती गटा, हे सगळ्यांचा विचार विनिमय घेऊन सगळ्यांना घेऊन जाऊनच. पण आता योगायोगाने केंद्रात पण भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यात पण भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. आम्ही ही निवडणूक भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादीने अलायन्समध्ये लढलो होतो. राष्ट्रवादी पण सत्तेत सहभागी आहे, अर्थमंत्री राष्ट्रवादीकडे, खातं त्यांच्याकडे. पण मला शंभर टक्के खात्री आहे का भरपूर निधी येईल व जे जे वचननाम्यात आम्ही शब्द दिलेले आहे ते शंभर टक्के पूर्ण करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार.
बरं, तुमच्या सौभाग्यवती माजी नगराध्यक्ष शिल्पा परदेशींनी एक भाषण आत्ता केलं, त्यावेळेस त्यांनी तुमच्या आईवडिलांचा उल्लेख केला, तेव्हा तुम्हालाही भावना अनावर झाल्या, तुमच्या डोळ्यात अश्रू मी पाहिलेत. काय वाटतं, आईवडिलांची आठवण येते का या क्षणाला?
कारण की मी जे काही आहे आज माझ्या आई वडिलांमुळे आहे. कारण की Vaijapur शहरवासियांना, तालुक्यावासियांना सगळ्यांना माहिती आहे का माझ्या वडिलांनी पण साठ वर्ष Vaijapur शहराची सेवा केलेली आहे. आणि त्यांचा आशीर्वाद होता. आमचा काही राजकीय घराणा नाही, काही नाही, पण Vaijapur शहरांनी, तालुक्यांनी जे काही प्रेम केलं माझ्यावर त्यांच्या आशीर्वादामुळेच केलं. आज मला असं वाटलं होतं का, कारण की मी पहिली निवडणूक लढलो, का राजकारणात त्यांना विरोध होता, पण त्यांनी विरोध समोर न दाखवता मला मुलाची इच्छा आहे म्हणून उभं राहण्याकरता संधी दिली. नंतर मी नगराध्यक्ष झालो त्यांच्या डोळ्यासमोर, चारदा नगराध्यक्ष झालो त्यांच्या डोळ्यासमोर, ही पण नगराध्यक्ष झाले. पण परत एकदा नगराध्यक्ष होण्याचं मला एवढा मोठा म्हणजे खरं म्हणजे अटीतटीचं काय होतं आमच्या दृष्टीने, तर माझं असं मला वाटलं की आज माझे आई वडील राहिले असते तर मला खूप आनंद झाला असता. पण योगायोग काय समोर कोणाचं चालत नाही, म्हणून मला आज म्हणजे
बरं, खरं तर तुमच्या आईवडिलांचा तुम्ही पुन्हा एकदा उल्लेख केलात. अनेक गुलाल त्यांनी पाहिला होता, मात्र एका मोठ्या पराभवानंतर पुन्हा मुलाला गुलाल लागले, समाधान बघून काय वाटलं असतं त्यांना?
त्यांना खूप आनंद झाला असता, शंभर टक्के खूप आनंद झाला असता बघितलं.
आपल्यासोबत शिल्पा परदेशी देखील आहेत. बाबी, तुम्ही देखील मला एक मुलाखत दिली होती, त्यावेळेस ते म्हणाले होते की जसे ते म्हणाले ते पुन्हा येतील, ते आलेत आणि लोकांच्या आशीर्वादामुळे आलेत. खरं तर त्यांनी आज पदभार स्वीकारला, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
मनस्वी आनंद होत आहे. एक आजचा जो दिवस आहे तो आम्हा सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सोनेरी अक्षराने लिहिणारा असा दिवस आहे आणि एक पत्नी ह्या नात्याने आपल्या पतींची ही प्रगती बघून, त्यांच्यावर दाखव जनतेने दाखवलेलं प्रेम बघून मन भारावून गेलेलं आहे. मी आधी बोलले, आत्ताही बोलले की सर्व वडीलधारी मंडळींचा आणि Vaijapur शहरातील प्रत्येक रहिवाशीचा, प्रत्येक नागरिकाचं हे आदरणीय दिनेशभाऊ परदेशींवर प्रेम आहे आणि ते प्रेमाच्या अनुषंगानेच आज ते नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारत आहे. तर एक पत्नी ह्या नात्याने मला खूप मनस्वी असा आनंद आहे.
बरं, खरं तर आत्ताच माजी नगराध्यक्ष साबेर खान यांनी भाषण केलं आणि ते म्हणालेत की आमच्या बहिणीला देखील म्हणजे शिल्पा परदेशींना देखील स्वीकृत सदस्यामध्ये घेतलं गेलं पाहिजे. तुम्हाला शेठ तुमच्या विरोधकांकडून ऑफर येते?
ऑफर जरी आली, जरी मी बॉडीमध्ये नसले तरी आदरणीय दिनेशभाऊ परदेशी यांची पत्नी या नात्याने आणि नगराध्यक्ष पदाचा मला बारा साडेबारा वर्षाचा अनुभव आहे, त्या नात्याने मी शंभर टक्के एका वैजापूर शहराची नागरिक म्हणून ज्या नागरिकांच्या मूलभूत समस्या आहेत ते सोडवण्याचा मनस्वी प्रयत्न करेल. त्याच्यासाठी मला काही कॉप मेंबर व्हायची काही गरज नाही असं मला वाटतं. आणि प्रत्येक महिला ह्या मला अगदी चेहऱ्यानिशी ओळखतात, शहरातील छोटे छोटे मुलांना बी अगदी जवळची वाटते. त्याच्यामुळे जरी मी बॉडीमध्ये नसले तरी मी नागरिकांच्या प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी आदरणीय दिनेशभाऊ परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली तत्पर आहे.
बरं, तुम्ही खुर्ची सोडून गेला होता त्यावेळेस कधी वाटलं होतं की पुन्हा आपले मिस्टर या खुर्चीवर येऊन बसतील?
शंभर टक्के विश्वास होता की वैजापूरची जी जनता आहे त्यांचं जे प्रेम आहे त्या अनुषंगाने मनात कुठे ना कुठे तर वाटत होतं की आदरणीय दिनेशभाऊ परदेशी म्हणा किंवा आदरणीय दिनेशभाऊ परदेशीचे जे कोणी विश्वस्त आहेत ते नक्कीच ह्या नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर विराजमान होतील.
बरं, अनेकांनी म्हटलं होतं ही खुर्ची फिरेल पण ही जागेवरच बसली.
आता तुम्ही त्याचे साक्षी आहात, जागेवरच बसली म्हणजे जनतेचं प्रेम आहे, ते जनतेचं प्रेम आहे. तीस वर्ष वैजापूर शहराची जी सेवा केलेली आहे अविरतपणे ते अहोरात्र जनतेसाठी आदरणीय दिनेशभाऊ परदेशी हे उभे राहिलेले आहेत. प्रत्येक तळागाळातील व्यक्तीला सोबत घेऊन चालण्याचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. मी तर एक पत्नी या नात्याने माझ्या लग्नाला अठ्ठावीस वर्ष पूर्ण होतील आता दोन तारखेला, मी त्यांच्या तोंडातून कोणासाठी नाही हा शब्द ऐकलेला नाही. मग असं व्यक्तिमत्व आहे, सामंजस्य आहे, शांत आहे, कमालीचं पेशन्स आहे. वैजापूरच्या जनतेला हे सगळं माहिती आहे आणि त्या अनुषंगानेच त्यांनी बहुमताने त्यांचं प्रेम हे स्पष्टपणे दाखवून दिलेलं आहे.
बरं, पत्नी म्हणून कसं कौतुक कराल पतीचं विजयानंतर?
माझ्याकडे शब्दच नाही त्यांचं कौतुक करायचे खरं म्हणजे तर.
तरी पण दोन शब्द.
मला असं वाटतं की महादेवाची मी मागच्या जन्मी खूप मनोभावे पूजा केली असेल म्हणून हे महादेव मला ह्या जन्मी मिळाले.
बरं, पत्नीने कसे आभार मानले, कसं कौतुक केलं, काय वाटलं हे बघून?
मी जसे शिल्पा माझी पत्नी झाली, मी ईश्वरचरणी असंच सगळ्यांना प्रार्थना करेल का सर्वांना या भूतालावर अशी पत्नी भेटावी म्हणून.
आपल्यासोबत कार्यकर्ते देखील आहेत. फिरोजभाई, खरं तर दिनेश परदेशी नेहमी भाषणात म्हणत असतात की माझ्या विजयाचे शिल्पकार कोणीच नाही, माझे कार्यकर्ते. काय प्रतिक्रिया आहे?
तर ते त्यांचं मोठेपण आहे, काय त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत ते ते मुळे ते म्हणूनच आम्ही आहोत. आम्ही आम्ही स्वतःच नगराध्यक्ष म्हणून किंवा स्वतःच उमेदवार म्हणून सगळे सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी प्रयत्न केला आणि त्यांच्या स्वभावाला, त्यांच्या याला, त्यांच्याकडून कशाची न अपेक्षा करता त्यांच्यासाठी रात्रंदिवस झटणारे कार्यकर्ते आहोत आम्ही.
बरं, अनेक विरोधक आज बाजूला येऊन बसले होते, त्यांनी कौतुक केलं, काय वाटलंय कार्य कार्यकर्त्यांना हे बघून?
आता त्याच्यावरून दिनेश भाऊ कसे हे सिद्ध होतं.
बरं, आपल्यासोबत कैलास पवार देखील आहेत, ते देखील या विजयामध्ये तुमचा मोठा वाटा आहे असं म्हटलं गेलं होतं, काय प्रतिक्रिया आहे?
नाही, माझा माझा मोठा वाटा नाही आहे. हा वाटा Vaijapurच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, Vaijapurचे नागरिक असतील, यांनी अहोरात्र मेहनत केली आणि ह्या मेहनतीचं फळ म्हणून जे सहा हजार दोनशे अठ्ठेचाळीस मिळाले हे खरंच त्याचं आहे. आणि मी नाममात्र होतो. कसं असतं, कोणतीही निवडणूक असती त्याला कार्यकर्ते लागतात. हे कार्यकर्ता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला जेवढं शक्य होतं तेवढं मी करायचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थाने आमच्या पार्टीचे सर्व कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील आणि दिनेश भाऊवर प्रेम करणारे Vaijapurचे नागरिक असतील, हा यांचा खरा वाटा आहे आणि हा खरा विजय त्यांचा आहे.
शेवटचा प्रश्न मी भाऊंना विचारणार आहे. तुम्ही मला मुलाखतीत असं म्हटलं होतात की वाणी साहेबांचा पुतळा कधी होणार असं मी तुम्हाला प्रश्न विचारला, तर काय सांगाल? आता तुमच्याकडे पदभारही मिळाला, कधी होणार आहे स्वप्न पूर्ण वैजापूरकरांचं?
मी आता माझ्या तुम्ही होते उपस्थित, मी माझे पदग्रहण केल्यावर मी जे दोन चार मुद्दे मांडले त्याच्यात, कारण की ते आमच्या सगळ्यांचे गुरुच होते, आमचे हे होते, त्यांनी राजकारण आम्हाला शिकवलेलं आहे. म्हणून शंभर टक्के लगेच पहिल्याच मीटिंगमध्ये, म्हणजे धोरण तर झालेलं आहे आमचं, जागेची थोडीशी अडचण कुठे करायचं ते ठरवून आम्ही ऑर्डर पण दिलेली आहे पुतळ्याची, फक्त क्ले मॉडेल तयार करायचं आहे, तर लवकरात लवकर सहा महिन्याच्या आत कसं पुतळा बसेल याच्याकरता आम्ही शंभर टक्के पाठपुरावा करणार.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केलं. आपण बघितलं पदग्रहण केल्यानंतर परदेशी कुटुंबाची डॉक्टर दिनेश परदेशी आणि शिल्पा परदेशी यांनी कार्यकर्त्यांची ही प्रतिक्रिया होते. माझा सहकारी माऊली पवार, नितीन थोरात, Vaijapur, छत्रपती संभाजीनगर.